श्याम मानव यांचे आरोप देवेंद्र फडणवीसांनी फेटाळले, तर तसेच देशमुखांविरोधात पुरावे असल्यानेच कारवाई झाली होती, त्यांना अटक झाली होती असं म्हणत फडणवीसांनी देशमुखांचा बुरखा फाडलाय. अनिल देशमुखांवर खोटी साक्ष देण्यासाठी दबाव आणला गेला होता, सामाजिक कार्यकर्ता श्याम मानव यांनी आरोप केला होता. तसेच खोटी साक्ष दिली नाही तर अटक होईल असाही आरोप श्याम मानव यांनी केला होता. अनिल देशमुखांनी दिशा सालियनबाबत खरं सांगावं असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय. अनिल देशमुख बोलून फसलेत असं म्हणत नितेश राणेंनी देशमुखांवर हल्लाबोल केलाय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात आढावा बैठक घेतली असं शंभूराज देसाई यांनी सांगितलंय. सगळे सोयऱ्यांबाबत कारवाई कुठपर्यंत आली आहे याचाही आढावा घेतलाय. 55 ते 60% आलेल्या तक्रारींचं निवारण करण्यात आलंय. कायद्याच्या चौकटीत हे आरक्षण कसं बसवायचं याबाबत आम्ही प्रयत्न करतोय असंही देसाईंनी वक्तव्य केलंय. ओबीसी बांधवांना शंभूराज देसाई यांनी विनंती केली आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण मराठा समाजाला दिलं जात आहे. विनाकारण दोन समाजात तेढ निर्माण होतील अशी पावलं कुणीही उचलू नका. जरांगे पाटील यांनी गैरसमज करून घेऊ नये, तसेच ओबीसी समाजानंही सबुरीने घ्यावं असं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. जरांगेंनी पाचव्या दिवशी उपोषण स्थगित केलंय. यावेळेस जरांगेंची तब्येत खराब आहे असं डॉक्टरांनी सांगितल्यानं आणि लोकांनी आग्रह केल्यानं उपोषण मागे घेतल्याचं म्हटलं जात आहे. यावेळेस जरांगेंनी प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, छगन भुजबळ, देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. प्रवीण दरेकरांनी जरांगेंवर टीका केली आहे. आंदोलनातील छुपा अजेंडा काय आहे हे मराठा समाजासमोर आलंय. जरांगेंची राजकीय महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये असंही दरेकरांनी वक्तव्य केलंय. जरांगेंच्या नौटंकीला मराठा समाज भुलणार नाही असा हल्लाबोल दरेकरांनी जरांगेंवर केलाय. पूजा खेडकर प्रकरणासह बनावट कागदपत्रांसंबंधीची चौकशी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या देखरेखीखाली करण्यात यावी. दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकरांचा घटस्फोट झाल्याचा देखील समोर आलंय. मात्र घटस्फोट झालेल्या कालावधीत मनोरमा खेडकर यांनी कोट्यवधीची संपत्ती कशी घेतली असा सवाल RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी उपस्थित केलाय.
नितेश राणे यांनी जरांगेंच्या अटक वॉरंटवर भाष्य केलंय. फसवणुकीचा गुन्हा आहे, कोणालाही जेलमध्ये टाकण्याची इच्छा नाहीये, ज्यांनी गुन्हा दाखल केलाय त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे असं नितेश राणे यांनी वक्तव्य केलंय. समाजात जातीय संघर्ष वाढत असल्याने राज्यात सलोखा निर्माण व्हावा आणि आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी ही यात्रा वंचितकडून आयोजित करण्यात आली आहे. या यात्रेसाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना निमंत्रण देत यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित केलंय. सरकारला पुन्हा एक महिन्याचा वेळ देतोय असं जरांगेंनी म्हटलंय. माझ्या नादाला लागू नका, जरांगे यांनी दरेकरांना इशारा दिलाय. जरांगेंनी सरकारला 13 ऑगस्टपर्यंत वेळ दिलाय. सिंधुदुर्गातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात महायुतीत कलगीतुरा रंगलेला दिसतोय. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घराजवळ तसेच तालुक्यात सावंतवाडी शहर, वेंगुर्ले शहर, दोडामार्ग शहर भागात भाजपा नेता राजन तेली यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर राजन तेली कशासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी अशा आशयाचे फलक झळकले आहेत. विशेष म्हणजे या फलकांवर समस्त भाजपा परिवार सिंधुदुर्ग असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे आता जिल्ह्यातील भाजपाच्या माध्यमातून आता केसरकरांच्या विरोधात उघडपणे दंड थोपटले जात आहेत की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे महाराष्ट्र शिष्टमंडळ केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार भेट घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीआधी मतदार यादीत सुधारणा करण्याची भाजपाने मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीत मतदार यादीत घोळ घातलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान राज्यातील निवडणूक अधिकारी बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिवछत्रपतींच्या नाटकासाठी मी तुरुंगात जायला तयार आहे असं म्हणत मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाट्य निर्मात्यांची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्या विरोधात Pune न्यायालयाने अटक वॉरंट जारी केलंय. न्यायदंडाधिकारी SC Birajdar यांनी हे अटक वॉरंट जारी केल्यानंतर त्यानंतर आता मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया समोर येते. तसेच यावेळी मनोज जरांगे यांनी सांस्कृतिक मंत्रालयावरही सवाल उपस्थित केले. राष्ट्रपा पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलंय. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्यात महाराष्ट्राच्या तोंडाला त्यांनी पानं पुसली आहेत. राज्याची आध्यात्मिक राजधानी पंढरपूरसाठी कसलीही तरतूद केलेली नाहीये, त्यामुळे त्याच्या निषेधार्थ राष्ट्रपने शिवाजी चौकात निषेध आंदोलन केलंय.
ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आरक्षणच बचाव जनआक्रोश यात्रेतून पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल केलाय. जरांगे पाटील हे निवडणूक लढू शकत नाहीत हे माझ्याकडून पेपरवर लिहून घ्या असं म्हणत लक्ष्मण हाके यांनी जरांगेंवर आणि शरद पवारांवर शब्दबाण उगारले. तर मनोज जरांगे आणि शरद पवार यांची समांतर लाईन असल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता मनोज जरांगे यांनी पुढील काय भूमिका घेतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.